नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी खूप पाऊस पडून गेला. आज मी तुम्हाला एका पवित्र ठिकाणी नेत आहे, म्हणजेच बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा तालुक्यात पिंपळवंडी गावात आपण जातोय. तिथे अश्वलिंग महादेव मंदिर आहे. मित्रांनो, हे मंदिर आपल्या इतिहासाचं खूप मोठं एक्झाम्पल आहे. या मंदिराचा इतिहास 800 वर्षांच्या पूर्वीचा आहे. इथे एक निसर्गाचा चमत्कार आहे, जो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. इथले शिवलिंग स्वयंभू आहे, म्हणजे देव स्वतः इथे प्रगट झाले. श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला इथे भक्तांची खूप गर्दी होते. इथे शिव, पार्वती आणि गणपतींची मूर्ती आहेत. इथे खूप सुंदर शिल्पकला दिसते. मंदिराभोवती हिरवागार निसर्ग दिसतो. आपण मनापासून मागितलेली इच्छा भगवान शंकर इथेच पूर्ण करतात. हे देवस्थान केवळ एक मंदिरच नाही, तर श्रद्धा, परंपरा, इतिहासाचं एक्झाम्पल आहे. इथे ईस 1213चा शिलालेख सापडला आहे. त्या काळात आपल्या महाराष्ट्रात हेमाडपंथी मंदिरे प्रसिद्ध होते. हे मंदिर खूप जुनं आणि छान आहे. छान वातावरणामुळे आणि छान निसर्गामुळे मन शांत होतं. तुम्ही बघतच असाल, मंदिराचं काम खूप जुन्या पद्धतीचं आहे आणि अजूनही खूप स्ट्रॉंग आहे. आम्ही पोचलो त्यावेळेस खूप कमी गर्दी गर्दी होती, तर आमचं खूप मस्त दर्शन झालं. हे बघा, दगड भिंती अजूनही स्मूथ आहे. पिंपळाच्या झाडाखालचा महादेव म्हणून या शिवालयाला वेगळे महत्व आहे. इथे कार्तिक स्वामींचे पण मंदिर आहे. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. आसपास झाडं, नद्या खूप मस्त आहे. मंदिराच्या भिंतीवर जुन्या पद्धतीचे नक्षीकाम केले आहे.
माझा भाऊ क्रिशू आणि माझी बहीण हिंदवी, आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलं. दर्शन पण माझ्यात घेतलं. मी जे आता सुरुवातीला चमत्कारबद्दल बोललेली ना, आता मी त्याच्याबद्दल सांगते तुम्हाला. मंदिराच्या शेजारी खूप मोठं फुलाचं झाड आहे. त्या झाडाला कमळासारखं फूल येतं आणि त्याचा वास खूप मस्त येतो. मित्रांनो, त्या फुलाच्या आत एक नागाची फणी आहे आणि त्या नागाच्या फणीच्या खाली शिवलिंग आहे. मित्रांनो, तुम्ही असं फूल कधी पाहिलंय का? या फुलाला बोलतात नागलिंग फूल. निसर्गाने घडवलेलं भगवान शंकरांचं जिवंत प्रतीक. मित्रांनो, हेच आहे ते नागलिंग फूल. मित्रांनो, तुम्ही पण तिथे जाऊन दर्शन घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.